हॅलो नमस्कार, मी सायली, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी जात आहे माझ्या माहेरी. माहेरी म्हणजे 2 दिवस सासरी राहिले आणि आता इकडून मग सृष्टी मला घेण्यासाठी आली आहे. तर आम्ही दोघी जातोय. सकाळी सकाळी नाश्ता करून फक्त मी निघाली, कारण की तिकडे पण मला फक्त एकच दिवस राहायचंय, लगेच आम्हाला रिटर्न जायचं त्यामुळं. तर चला, लातूर बघा एवढं भारी वाटतंय लातूरला आल्यावर मला, लय भारी. आणि आले मी माझ्या घरी फायनली. चला, हे फुलं किती छान आलेत.
कुणाला लावले?
हा, मला किती दिवसापासून घ्यायचेत ग Plants, घेणंच होत नाही. <laughs> हिनं पण नवीन चॅनल काढले, हिचं पण मी चॅनल तुम्हाला सांगते. वड्याची भाजी केली आहे मम्मीनं. हे बघा वडे माझ्या आवडीची असल्यामुळं, आणि सोबत आहे बासुंदी. ए पिल्लू, केस कसे झालेत?
शिपली काढा, शिपली शिपली.
टाकू मम्मी. तर छान असं बदबद तूप टाकूया.
बदबद बाबू, बदबद पडलं नाही, 2-4 थेंब पडले.
ए छान, आधी टाकले होते त्यात. झालं का? हां, लाडू खायचं का? छोटा केलाय मी तुझ्यासाठी. घे साईज बघ, व्हिडिओ तरी मोठी दिसायली.
तूप कमी पडले काय की मिक्स झालं नाही, चिटकलं नाही.
भरपूर नाही, खाऊन बघ कसा झालाय. नाईस. <laughs> सिनेमॅटिक शूट गेले तुझं. लय भारी झालंय.
मी बंद करीना, बंद कर बे.
प्रतीक आला आता भेटायला मला. हाय प्रतीक, खूप दिवसानंतर भेटतोय आपण.
हम्म. हम्म.
राधाताई हाय.
हाय.
कुठे करायचे की तिकडे दुसरीकडे बघ.
काय तिकडे
माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर.
कुठं आहे तुझं चॅनल?
ए हिच्या चॅनल तर काढलंय ना नवीन, बघितलं नाहीस का?
कधी? युट्यूबला का?
हा,
आणि ते आधीच
आधीच बंद केले, नवीन मराठीचं काढले.
अरे
काय आहे नाव?
सृष्टी जाधव Vlog.
सृष्टी जाधव Vlog आहे, तर तुम्ही पण बघा.
ठीक आहे.
दाखव रे प्रतीक, ओपन करून
थांब थांब.
दाखव कोणतं.
हे हे बघ हे.
हे बघा, हे वाला आहे हिचं चॅनल, तुम्ही पण जाऊन हिचे व्हिडिओ बघा. हिने नवीन स्टार्ट केले. ए तुझं तोंड दाखव ग.
Please subscribe my channel.
चल साहिल दीदी, काय हो ऑपरेशन झालं माझं माहिती आहे का?
माहित आहे मला. आणि कसं रे, कसं काय?
कानाचं काय सर्दी झाली होती ते काय तर का सर्दी होऊन होऊन छिद्र पडलं होतं कानात, मग त्याचं ऑपरेशन.
Oh my God.
हो, हे काही बॅकग्राऊंडचा नॉईज बघा. नाही तर काकू झोपल्यात.
नाही.
तेव्हा का ती बारकं बघा कसं दिसायलंय.
ए किती भारी दाखवायला ती, मस्त आहे बरं शो.
ती मास्टर शेफ बिर्याणी पण.
अब्दू.